इकडं थांबा. असं चार पैसे जर माझ्या जवळ आले, माझा पगार झाला की नेमकं तुझा कसं दुखायला लागतंय?
सरक पला.
तिकडं कुठं पळती?
वो सब बात है हो.
सरक पलीकडं. आहे मराठीत बोल, मराठीत बोल.
हाँ, वो सब सरक.
दुखायलंय काय? खरंच दुखायलंय का? मराठीत बोल, मराठीत बोल.
मन.
खरंच दुखायलंय का सांग. ए काला करू नको. खरंच दुखतंय का? हा, तुला माहित आहे रात्री माझी कशी फजिती झाली? तिथं मला कसली मेहनत घ्यावी लागती, पाण्यात भिजत जावं लागतंय. भिजत गेल्याच्या नंतर तिथं मला बसाय जागा नसती. तिथं झोपाय बसाय झोपायचं तर सोडूनच दे, खाली बसाय कोरडी जागा नव्हती.
जायचं.
आता तो पण व्हिडिओ याला मी पुढं जोडणारच आहे, ते पण व्हिडिओ बघा. खरं दुखते का? खरं सांग बरं, खरं सांग. नाही इकडे ये, इकडे ये काय असं आहे की इकडे ये. खरं दुखतंय का सांग बरं, खरं दुखायलंय का सांग. खाली कुठं मला पण बसता येतंय की. हा, खरं दुखायलंय काय?
सरक पला.
आ बोल तर तोंडात हवा तर निघू दे. तुझं पण दुखायलंय का त्रिशा? खाली बसती का आता? पप्पी दे या.
त्रिशा खाली हेटे बस. ए
तुमच्यासाठी मी दोन पैसे रावे शिल्लक. थांब ग त्रिशा, थांब. हा, म्हणून मी एवढा मेहनत घेऊन नुसता कालचा पगार हातात आलाय तर माझं इथं दुखतंय, इथं दुखतंय. पोरांना शाळेच्या बॅगा आठवल्या, त्यांना त्यांना आणावंच लागतंय. वा,
ए नऊ बॅग होती की माझ्याकडं, कशाला आणलं?
कशाला आणलाच? आण आणलं नसतं तर मग रडला असता, त्याला आणलं आणि मला नाही आणलं म्हणून. असू द्या आता ते ते जुन तुझी हाय का जुनी राहू दे, त्यात माझी कागदपत्र ठेवतो.
तुझी गाडी तुझी गाडी सगळी असं पाडून टाकला.
सांग की खरं दुखतंय काय?
काय नाही गप्प.
ग बसन ग बसा, लगेच दुखायला लागलं. न्यायचं दवाखान्यात आता, न्यायचं की दवाखान्यात.
लटा फिटा
दवाखान केस मी वाढवलोय, तेल कोण आणून देतय तुला?
या राम.
एवढे केस असं का नाही पुन्हा.
हा, ए मराठीत बोल, मराठीत बोल.
गप्पा या मन.
जाने मन जाने जिगर. रात्रीचा वनवास बघा आता माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर रात्रीच्या दहा वाजलेत. औ असला पाऊस झालाय मित्रांनो की बासच. आणि मी आहे कामावरती, आणि जिथं आपलं शेड आहे काय तिथं नेमकं असं पाणी भरलंय की नेमकं बसावं कुठं हे देखील कळना. असलं पाणी म्हणजे असलं पाणी झालंय काय मित्रांनो. हे बघा एवढं असं वरती आलंय, कट्ट्यावरती देखील बसाया जागा नाही. खरंच माणसाला परिस्थिती खूप काही सहन करायला होते बरं काय. हे बघा पाऊस कसं भरलंय पाणी, तळ साचल्यावानी पाणी साचलंय. गाडी कशी बशी आम्ही घेऊन आलो इथपर्यंत, भिजत भाजत तर कसं तर आलोय. पण इथं आता नेमका आम्हाला असा प्रॉब्लेम आहे की खाली टेकून बसायला देखील जागा नाही आहे, एवढं तर पाणी आहे गच.
गोल आहे तुम्ही फरशी पण बघा, फरशीवर बी पाणी आहे.
हा सगळं ओलं आहे. तिकडं बघा दिसतोय काय तळ साचल्यावानी. तुम्ही सकाळी तर बघाच, मी सकाळी एक दिवस निघता क्लिप करेलच, त्यावेळेस पण बघा तुम्ही नेमकं पाणी कसं भरलंय ते. आणि इथं एक जिना आहे बरं का, ह्या जिन्यासमोर देखील ह्या फरशीवर देखील गच्च पाणी भरलंय, म्हणजे खाली टेकायला देखील जागा नाही. कपडे तर पूर्ण ओले झालेत आमचे. इथं होते एक एक पॅन्टी, ते घातला सगळे कपडे काढून. आणि तुम्ही सकाळी बघाच, आता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला समजेलच कसं पाणी आहे ते. काही ते पुन्हा त्या अंधारातलं व्हिडिओ तुम्हाला दिसत नव्हतं का नाही? बराबर. हे मी जिथं उभारलोय काय हे देखील पाण्याखाली होतं, गच्च भरल्यालं. हे असं पाणी भरलंय ते. हा जो इलाका दिसतोय ना रोडपर्यंतचा, असं पलीकडपर्यंत ते सगळं पाणीच आहे. ते फक्त मध्ये तो हिरवा भाग दिसतोय काय टेमगाड, तिथं फक्त नाही आहे पाणी. म्हणजे ते टेमगाड भाग असल्यामुळं तिथं काय जमा झालेलं नाही आहे. तुम्ही बघा की तुम्हाला दाखवतो, चला इकडं बघा नुसतं. आणि आम्हाला नेमकं म्हणजे काय या व्हिडिओतून काय दाखवायचं आणि का दाखवायला लागलं ते बघा तुम्ही. इथं पण पाणी होतं बरं काय पूर्णपणे. उठल्या उठल्या म्हटलं पाणी दाखवून टाकावं म्हटलं. आता इकडं बघा, हे असं तळं झालंय. ह्या गेटमधून पलीकडे जायचंय आपल्याला, त्या गेटमध्ये हो, आणि त्या गेटमधून पलीकडे जाताच येत नाही. आणि मधी जे काय गेटच्या मध्ये जे आहे गच्च पाणी भरले, असं त्या झाडाच्या अर्ध्या बाजूपर्यंत पाणी आले. म्हणजे माझ्या शोल्डर इतकं पाणी भरलंय मध्ये, खड्डा असा. आणि इकडं बघा पाणी वाहून चाललंय राव, नदीत वाहिल्यावानी. बघा की थांबा, इकडं बघाच, इथे एक हौद वगैरे आहे, सगळा बुजून गेलाय. बघा इकडं पाणी. आणि असल्यात कसं राहावं आणि कसं काम करावं कळाना गेले. रातभर बसून काढला अंधारात फिंदार पाहून कसं पाणी कसं वाहून चालल्यासारखं चाललंय बघा. नुसतं गच्च पाणी भरलंय, मध्ये जाता येईना आम्हाला इथून. मध्ये पूर्ण पाणी असा गच्च भरलाय.